मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आमच्या कार्यालयामार्फत व माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही 2 यंत्र विनामूल्य देत आहोत. आम्ही फक्त 2 यंत्र विनामूल्य देत आहोत. यासाठी आपल्याला 5 इंच रुंद, 11 इंच लांब असं पाकिट घ्यायचं आहे. त्याच्यावर आपला पत्ता लिहायचा आहे आणि 20 रुपयाची साधी पोस्टाची तिकीटं त्याच्यावर चिटकवायची आहे. त्या पाकिटामध्ये माझे व्हिडिओ तुम्हाला कसे आवडतात त्याच्याबद्दल आपण जेवढं सविस्तर लिहाल तेवढं मला आनंददायक होईल. आणि यंत्रसिद्धीची मागणी करा. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात टाका, त्याच्यावर माझा पत्ता लिहा आणि स्पीड पोस्टाने पाठवा. यंत्रसिद्धी ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच मागवावी. विनाकारण आपण ती यंत्रसिद्धी आणाल आणि इतर ठिकाणी टाकून द्याल तर इतरांना जो लाभ मिळायचा आहे त्यापासून तो वंचित होईल आणि मग तुम्हालाही अयोग्य होईल. म्हणून श्रद्धा असेल त्यांनीच मागवावी. कासप्रेम करावे लागेल दोघांना आणि कुठल्याही दिशेला लावली तरी चालेल, पण सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. देवघराची ही यंत्र नाही, ही यंत्रसिद्धी नवग्रहाची आहे. या यंत्रसिद्धीचा किती लाभ झाला आहे असं आपण कळवा आम्हाला. याच्यानंतर तिसरी यंत्रसिद्धीचं लेखन चालवलं आहे. शंकराचार्याची मान्यता मिळाल्यावर त्याचं प्रिंटिंग होईल आणि मग ते अभिमंत्रित करून ती प्रसारित केली जाईल. असो, 5 इंच बाय 11 इंचच पाकिट पाठवा, मोठं पाठवू नका. सरकारी पाकिटामध्ये ही यंत्रसिद्धी मावत नाही, ते पण पाठवू नका. व्हिडिओ नीट ऐका. अजूनही पुष्कळ जण मोठं पाकिट पाठवत आहेत, सरकारी पाकिट पाठवत आहेत, काय करणार? आपल्याला यंत्रसिद्धी खरोखर हवी असेल तर आपण हे नियम पाळा, म्हणजे तुम्हाला ते बरोबर मिळेल. काही नुसती पाकिटं पाठवत आहे, त्याच्यामध्ये त्यांचं पाकिट नाव गाव काहीच नसते, कसं पाठवणार?
तरी या दृष्टिकोनातून 5 इंच रुंद 11 इंच लांब असंच पाकिट पाठवायचं आहे आपल्याला. असो, बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आपल्याला माझ्याशी संपर्क मोबाईलवरून करायचा असेल तर सकाळी 9 ते 2 पावतर आणि काही अर्जंट असेल तर 4 वाजेपावतर. संध्याकाळी 7 वाजे ते 10, 10:30 पावतर मोबाईल स्विच ऑफ असतो. काही राहिलेली कार्यालयाची कामं आम्हाला करावी लागतात आणि व्हिडिओचं संकलन करणं आणि व्हिडिओ प्रसारित करणं ह्याच वेळेत असतो. या उपर मी एकटा कार्यालयात कार्यालयीन आहे, पत्नीचं निधन झालेलं आहे, सहाय्यभूत कोणी नाही, म्हणून माझी मनस्थिती आणि माझी परिस्थिती आपण लक्षात घ्यावी आणि थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न आपण करावा. तुम्हाला संपूर्ण सहाय्यभूत करण्याचा माझा प्रयत्न सदैव राहील. काही वेळेला भरण भाडतूळ सांगितली जाते आणि मूळ मुद्दा सुटला जातो, हे पण लक्षात घ्या. असो, मला आज विषय अनेकांनी दिलेला आहे की मर्तिक विषयी, निधनाविषयी काही तुम्ही सांगा. तो विषय तुम्ही कधी घेतला नाही आणि तो घ्या. प्रत्येकाच्या घरी निधन होते, मृत्यू येतो. मृत्यू येण्याचे विविध प्रकार असतात, घटना असतात. नैसर्गिक मृत्यू येतो, ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होतो, आत्महत्याने मृत्यू होतो, काही नजर चुकीने मृत्यू होतो, काही कुपथ्यामुळे मृत्यू होतो, काही रोगामुळे मृत्यू होतो, काही मेडिकल शास्त्रामुळे मृत्यू होतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून या ठिकाणी निधनाविषयीच्या नंतरचं जे कार्य आहे ते आपण बघणार आहोत. निधनानंतर आपण जे कार्य करतो ते आपण उत्तर कार्य करतो. जो त्याच्याप्रमाणे निधनाचे विविध कार्य विविध धर्माचे अनेक प्रकारचे आहेत, त्याप्रमाणे सर्वजण करत असतात. आई वडिलांचे निधन झाल्यावर अनेकांचे मत असे आहे, बहुतेकांचे करून महाराजांची मतं अशी आहे की त्यांचे फोटो लावू नका. मला यावेळी अत्यंत संताप येतो. आम्हाला ज्या वडिलांनी आईने जन्म दिलेला आहे, हे दुनिया दाखवलेली आहे, हाल अपेष्टा केलेले आहे, आमचा जन्म व्हावा म्हणून नवस बोललेले आहेत, शाळेचं शिक्षण केलेलं आहे, उदरनिर्वाहाचं साधन मिळवून दिलेलं आहे आणि आम्ही त्यांचे फोटो का लावू नये?
काही तर मला असे निघाले आहेत की महाराजांचे फोटो लावा पण आईवडिलाचे लावू नका. किती डोक्याला संताप येण्याचा प्रकार आहे हा. कोणाचेही लावू नका, आईवडिलांचेच लावा असं तर मी मिळेल प्रत्यक्ष. दिशेला महत्त्व नाही, कुठल्याही दिशेला लावा. दक्षिण दिशेला लावा, उत्तर दिशेला लावू नका, पूर्व दिशेला लावू नका. माझं स्पष्ट मत आहे की पृथ्वीवर दिशाच नाही आहे. सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरते आहे. पृथ्वी फिरत असताना स्वतःभोवती फिरते आहे, दिशा कुठे राहिली? मराठी शाळेत मला शिक्षकांनी, गुरुजींनी शिकवलेलं आहे. म्हणजे पृथ्वीवरच्या प्राण्यांना, माणसांना दिशा नाही असंच म्हटलं पाहिजे. पृथ्वी ज्या वेळेला अशी गोल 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 फिरत फिरत ती सूर्याभोवती फिरते त्यावेळेला दिशा राहत नाही. ही सत्य घटना आहे. विज्ञान हे मानायलाच हवं अनेक बाबतीत. असो, तो विषय सोडूया. आई वडिलांचे निधन झाल्यावर त्यांचे फोटो अवश्य लावा, जिवंतपणी पण लावा. लग्नाचे फोटो आपण लावतो, आपल्याला शाळेचे सर्टिफिकेट मिळतात त्याच्यावरही आपला फोटो असतो, आपण स्वतःचा फोटो लावतो. आईवडिलांचा लावायला काय हरकत आहे? आईवडिलांच्या निधनानंतर तर अवश्य लावा, पण घरात आईवडिलांच्या निधनानंतर सर्वात मोठे फोटो आईवडिलांचे असायला हवे, इतरांचे मुळेच कोणाचे नको. कारण आईवडील हेच दैवत सत्य आहे. आईवडिलांचे निधन झाल्यावर त्यांच्या वस्तू कुठल्याही फेकू नका. त्यांच्या अंगावरची वस्त्र असतील, चष्मा असेल, काठी असेल, चप्पल असेल, जोडा असेल, पांघरूण असेल, उशी असेल, पलंग असेल, एकही वस्तू फेकू नका. हे जे शर्ट मी घातलेलं आहे हे माझ्या पत्नीच्या याच शर्टावर तिचे प्राण गेलेले आहे आणि मी हे 14 महिने सारखं घालतो आहे. हेच शर्ट घालून मी पूजापाठ करतो आहे, हे शर्ट घालून मी तीर्थयात्रा करतो आहे, हे शर्ट घालून मी जेवण करतो आहे, हे शर्ट घालून मी झोपतो आहे, हे शर्ट घालून मी माझ्या पत्नीचं पूजन करतो आहे, हे शर्ट घालून मी ईश्वराचं पूजन करतो आहे, हे शर्ट घालून मी चार चौकात फिरतो आहे, तिच्याच पलंगावर झोपतो आहे, तिच्याच उशीवर मान टेकवतो आहे, तिचंच पांघरून अंथरूण मी पाहतो आहे. काही नाही, मला आनंद होतो आहे, समाधान मिळतं आहे की माझी पत्नी माझ्यासोबत आहे, तिच्या वस्तू माझ्यासोबत आहे. म्हणून कुठलीही वस्तू फेकू नका. आई वडिलांचे निधन झाल्यावर त्यांच्या वस्तू फेकू नका. आई वडिलांच्या स्मरणार्थ काही वस्तू जपून ठेवा. पलंग तसाच राहू द्या, त्यावर मुलांनी झोपा. माता पिता यांचे पांघरून, चादर, उशी नेहमी वापरा. धुण्यामध्ये टाका, स्वच्छ करा, इस्त्री करा. वडिलांचे कपडे मुलांनी वापरा. सासूचे वस्त्र सुनांनी वापरावे, भाग्यवान व्हाल. खास करून त्यांचे स्मृतिदिनी म्हणजे श्राद्ध दिनी आई वडिलांचे रीतिरिवाज पाळण्याचा परंपरा पाळा.
सुनांनी माहेरी दैवत जे कुळाचार असते सासरी थारा देऊ नये, त्यांचं आगमन <coughs> सासरी करू नये, कारण ती दुसऱ्या घराण्यात येते आणि दुसऱ्या घराण्यातलं तर तुम्ही पूजा करत नसले आणि पहिल्या माहेरच्या घराण्याचं पूजन केले तर या सासरी घराण्याच्या देवतेचा अपमान होतो. हे लक्षात घ्या. दैवताचा अपमान हा कधीही तुम्हाला लाभ करत होणार नाही, ठरू देणार नाही. सुनांनी माहेरची दैवत कुळाचारात सासरी थारा देऊ नये, यामुळे देवांचा कोप लागतो, वैधव्य नशिबी येते. माझे स्वतःच्याच घराण्यात 8 पिढ्या ह्या स्त्रिया विधवा झालेल्या आहेत. <coughs> माझ्या स्वतःच्या घराण्यात 8 पिढ्या, पहा कसं घराणं आहे. असं असताना माझी पत्नी मात्र सौभाग्यवती गेली आहे. हिने रीतिरिवाज बरोबर पाळले, माहेरचे रीतिरिवाज आणले नाही, सासरचं संपूर्ण अंगीकार केलं, कुळदेवता केली, कुळाचार केला, नीतिनियमाने वागली, नीतिनियमाने सत्वर्तन ठेवलं, सर्व नातेवाईकांना सांभाळलं. याच्यामुळे तिला सौभाग्यवतीचं मरण आलं आणि ती सांगत होती मला की मी सौभाग्यवतीच जाईल. मला शंका होती की 8 पिढ्याचा वारसा हा आपला आहे, दूषित कोपित वारसा असताना हिचं काय होईल आणि काय म्हणते, पण ती सत्य करून गेली, कारण ती दैवत रूपात गेली. पूर्णपणे शास्त्रीय रीतिरिवाज ती एकजीव झाली होती. भारतीय संस्कृतीत सौभाग्यवती जाणे म्हणजे पुण्यप्रद समजले जाते. अशा सौभाग्यवती स्त्रियांचे श्राद्ध प्रामाणिकपणे स्वतःच्या हाताने त्यांना जे पदार्थ आवडत होते ते श्राद्ध दिणे करणे पुण्यप्रद ठरते. हे सुनांचं काम आहे. कोणीही कोणाच्याही हातून किंवा विकत आणून श्राद्ध देण्याचे पदार्थ करू नये. स्वतःच्या हाताने केलेलंच पुण्यप्रद लाभेल, अन्यथा तुमचं जसं कर्म तसे भोग. असं असताना श्राद्धाला कधीही पाठ फिरवू नये, भोगास कारण आहे. जिवंत माणसापेक्षा स्वर्गीयवासी माणसे अधिक संवेदनशील असतात, ती सत्यप्रिय असतात, ती दैवकुटीची असतात, म्हणून भोग नशिबी येतात. ते आपले दृष्टीने निधन झालेले असले तरी पण ते आत्म्यरूपाने आपल्याकडे सारखे बघत असतात. असा हा योग आपण बघत आहे. माझे वय 76 आहे. 76 आणि ज्योतिषशास्त्राच्या अनुभवाच्या सांगत्याने मला अनेक अनुभव आलेले आहेत. जिवंत माणसे व मृतानंतरचे जीवन यांचा अभ्यास मी सतत 5 वर्ष केलेला आहे. कामाख्या देवी रामेश्वरला काही रात्री आम्ही मशानभूमीत घालवलेले आहे, प्रत्यक्ष अनुभव पण घेतलेला आहे.
हा 5 वर्ष केलेल्याचा अनुभव, अनेकाचे पुण्य त्याचप्रमाणे पाप भोग पण मी बघितलेले आहे. ज्यांनी आपणा जन्म दिला, या जगात आले, पूर्ण जीवन आयुष्य त्यांनी खर्च घातले असताना त्यांचे निधनानंतर अनेक महाभाग फक्त 2-3 दिवसाचे सूतक पाळतात. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. ज्यांचे निधन झालेले आहे, ज्यांनी दुनिया दाखवली आहे, त्यांच्यासाठी तुम्ही शॉर्टकट मार्ग स्वीकारू नका. 16 दिवसाचे दुःख हे पाळायलाच हवे. 16 दिवसात संपूर्ण व्यवहार बंद करावे. 16 दिवसही तुम्ही आपल्या आईवडिलांना देत नाही जीवन आयुष्यातले, त्यांनी तर पूर्ण आयुष्य दिलेलं आहे. 21व्या दिवशी तुम्ही व्यवहार सुरू करू शकतात. मासिक श्राद्ध हे नियमित झालेच पाहिजे. मासिक श्राद्धात स्त्रीचे निधन झाले असेल तर सवाष्ण बसवत असाल तर ती सवाष्ण आपल्याच कुळातली असायला हवी, इतर जातीतली परजातीतली नको. ती सुशील हवी, पुण्यप्रद हवी, कारण स्वर्गीय गेलेले हे पुण्यात्मा असतात, म्हणून त्याच्या पितर्थ सवाष्ण बसवलेली असेल ती पुण्यात्माच असली पाहिजे. नाही तर नाही बसवली तरी चालेल, पण आपल्या संस्कृतीमध्ये ब्राह्मणाला अधिकार दिलेला आहे, म्हणून त्यांच्यापैकी असली तर उत्तम, अतिउत्तम म्हटलं तरी चालेल, आणि नाही बसवलं तरी उत्तम, अतिउत्तम होईल. पण चुकीची स्त्री श्राद्ध दिनी बसवू नये, नाही तर मग पापाचे भागीदारी होतानाच पुढचा निर्णय हा कर्मगतीवर अवलंबून राहील. पुरुषाचे निधन झाले तर श्राद्ध देणे हा पुरुष हा पवित्रच असला पाहिजे. काही लोक स्वतःचे श्राद्ध करतात, मुलं बाळं करणार नाही म्हणून, अशी व्यक्ती किंवा अशी स्त्री श्राद्ध देणे चालत नाही. पुरुषाचे किंवा स्त्रीचे, स्त्री सौभाग्यवती आहे म्हणून सौभाग्यवती कुमारिकेला बसवता येत नाही, किंवा पुरुषांचे असेल तर ज्याचा विवाह झाला नाही अशांनाही कोणी बसवता येत नाही. विवाहित आणि विवाहिता असेच पाहिजे. श्राद्ध 11 महिने पावतर करावे लागते आणि नंतर 12वे वार्षिक श्राद्ध ज्याला म्हणतात, तर जिथे अस्थि विसर्जन झालं आहे तिथेच करा, इतर ठिकाणी मुळीच करू नका. अस्थि जिथे आहे म्हणजे तिथे ती आहे, वर्ष श्राद्ध त्याच ठिकाणी करा. काही लोक म्हणतात की बाहेर करू नका, घरात करा, किंवा जिथे मृत्यू आला तिथे करा. मग ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू रस्त्यात आला तर का रस्त्यात करताय?
नदीमध्ये बुडाला तर काय नदीत करताय, कुठे करा? जिथे अस्थि विसर्जन तिथे अस्तित्व आहे तिथेच श्राद्ध करणं हे उचित, योग्य, न्यायप्रिय, शास्त्रीय आहे. हे वर्षश्राद्ध झालं. वर्षश्राद्ध झाल्यावर 13व्या महिन्याचं श्राद्ध हे स्त्री असेल तर मातृगया गुजरातमध्ये आहे तिथे श्राद्ध करा. पुरुषाचं निधन झालं असेल तर बिहारमध्ये पितृगया आहे तिथे श्राद्ध करा. आता हे 13 महिने झाले, 3 नंतर 3 महिने पुन्हा आपल्याला श्राद्ध करायचं आहे. 16 महिने श्राद्ध करावं. 16 दिवसाचं सूतक, 16 महिन्याचं श्राद्ध हे केलंच पाहिजे. एकही जर श्राद्ध चुकलं तर ते जिवंत असलेले जे काही वंश आहे, सुनासुद्धा वंशातच गणल्या जातात. इतरत्र आपल्या घरामध्ये चुलत भाऊ राहत असला, मावस भाऊ राहत असला, कोणी इतर दूरचे नातेवाईक राहत असले आपल्या घरी तर तेही सुद्धा त्याच गणतीत गणले जातात. पैशाचा, लक्ष्मीचा व्यवहार श्राद्ध दिनी कधीही करू नये. त्या दिवशी तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल तर श्राद्ध दिनी बंद ठेवावं. संपूर्ण आत्मर्पण, समर्पण श्राद्ध दिनी आपल्या पूर्वजांना करावं. वर्षश्राद्ध जिथे अस्थि टाकेल तिथेच करावे. त्यानंतरचे श्राद्ध स्त्रियांचे मातृगया गुजरातमध्ये आणि पितृचे श्राद्ध असेल तर पितृगया बिहारमध्ये करायला पाहिजे. आणि इतर ठिकाणी जिथे श्राद्धाचा अधिकार असे तीर्थक्षेत्र आहे, ओंकारेश्वरला आपण तर्पणविधी करू शकतात, उज्जैनला तर्पणविधी करू शकतात, हरिद्वारला तर्पणविधी करू शकतात, ऋषिकेशला तर्पणविधी करू शकतात, काशीला तर्पणविधी करू शकतात, उज्जैन क्षेत्री तर्पणविधी करू शकतात. तसं पाहिलं तर श्राद्ध दिनी आपण सर्वांनीच रोजचं श्राद्धसुद्धा करणारे लोक आहेत. रोजचं श्राद्ध म्हणजे काय? जेवणाच्या अगोदर एक बाजूला ताटली ठेवायची, तिथे घास काढून ठेवायचा आणि तो गच्चीवर नेऊन ठेवून द्यायचा. फोटोसमोर नैवेद्यासारखं ताट दाखवलं तर फार अति उत्तम. पण हे श्राद्ध केलंच पाहिजे, याच्यापासून दूर जाता कामा नये. थोडंसं आहे, काही लागत नाही त्याला, पण श्रद्धा असायला आहे. आपण त्यांचे वंश आहोत. आपण त्यांचे वंश असल्याकारणाने आपलं हे कर्तव्य आहे त्यांचं श्राद्ध करणं, त्यांचे विधिमार्ग करणं, त्यांचं स्मरण करणं, त्यांच्या वस्तू जपून ठेवणं. काठी असेल, चष्मा असेल, चप्पल असेल, श्राद्ध दिनी आणायचं. वार्षिक श्राद्ध मग होते पुढे, महालयामध्ये श्राद्ध केले जातात.
मग त्यावेळेला त्या वस्तू आणून आपण पूजन करायला पाहिजे. उज्जैन सक्सेना आहे, प्रताप स्टोरवाले, त्यांच्या वडिलांचे त्यांनी चष्मा, चप्पल सगळं ठेवलेलं आहे. श्राद्ध दिनी मी तिथे होतो. त्यांनी नीतिनियमाने अगदी माथा टेकून श्राद्ध केलेलं मी बघितलं आहे. मला कौतुक वाटलं त्यांचं. असो, आज सांगण्याचा, मार्गदर्शन करण्याचा श्राद्ध दिनीचा हाच आहे. मला अनेकांनी सुचवलं, त्याच्याबद्दल याच्यात अधिकाधिक मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हे शर्ट पुनः सांगतो की या शर्टावरच माझ्या पत्नीचं प्राण गेलेले आहे आणि मी ते आज घातलेलं आहे. मी नेहमी घालतो, कुठलाही सण वार असो काही असो, मी हटकून हे घालतो. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.